अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे आणि हे बिबटे जे आहेत आता नरभक्षक बनताना दिसत आहेत. आज सकाळी एका 60 वर्षीय महिलेवर बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे आणि त्यामुळं संतप्त नागरिक जे आहेत ते अशा पद्धतीने गेल्या 3 तासापासून नगर मनमाड महामार्ग जो आहे त्यांनी अडवून ठेवलेला आहे आणि दुतर्फा या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागल्याचं पाहायला मिळतं आहे. अशा पद्धतीने जे ग्रामस्थ आहेत त्यांनी रास्ता रोको करत असताना जे वाहनं आहे ते अडवलीत आणि त्यानंतर रस्त्यावर ठिय्या केलेला आहे. खरं तर ह्या सर्व नागरिकांमध्ये मोठा संताप आहे. 4 दिवसापूर्वी देखील नंदिनी चव्हाण या 4 वर्षीय चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. ऊस तोडणी कामगाराची ती मुलगी होती आणि त्यानंतर आज पुन्हा ही घटना घडलेली आहे आणि 60 वर्षीय महिलेचा त्यात मृत्यू झाला आहे. त्यामुळे या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त त्वरित करावा अशी मागणी होताना दिसते. या ठिकाणी स्थानिक आमदार जे आहेत आशुतोष काळे, त्यानंतर माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी देखील उपस्थित दर्शवली आणि वन विभागाच्या दृष्टीने सूचना त्यांनी दिलेल्या आहे. मंत्र्यांना देखील फोन केलेला आहे, मात्र अद्यापही लोक आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. काय परिस्थिती ओढवली आहे, कारण 2 मृत्यू जे आहेत गेल्या 4 दिवसापासून या परिसरात झाले आपल्याला पाहायला मिळतं.
सर, खरं म्हणजे हे वर्षापासून या बिबट्यांची दहशत आहे. 6 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं का बिबट्या आम्हाला काम करून देत नाही, शेतीचे कामं करणं खूप अवघड झाले. एक 5 दिवसापूर्वी ज्यावेळेस त्या मुलीचा मृत्यू झाला, टाकळी फाट्यावर माझ्या मित्रांनी आंदोलन केलं, रास्ता रोको केला. त्यावेळेस वन अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का 2 दिवसात आम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त करू. दुसऱ्या दिवशी गाड्या आल्या, बंदोबस्त म्हणजे त्या बिबट्याचा बंदोबस्त तर काही झाला नाही, पण आजची जी घटना अतिशय दुर्दैवी झाली सर. फक्त घरापासून 10 फुटावर ती बाई घास कापत असताना त्या आमच्या मित्राची आई होती आणि त्याचा एवढा मोठा आधार होता ती आई, त्याला वडील नाही आहे, तो स्वतः हँडिकॅप आहे. आणि त्या बिबट्याने जेव्हा हल्ला केला ती महिला जागेवरच मरण पावलेली आहे. प्रशासनाला सांगून जाग येत नाही आहे. आम्ही त्याच्यामुळं आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. बिबटे आम्हाला पकडायचे नाही आहे, कारण काय होतं आहे, तुम्ही पिंजरे लावते, बिबटे पकडते, इथून तिकडं सोडते, तिकडून इकडं सोडते, ते बिबटे परत येते, जी दहशत आहे तशीच आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही बिबट्याला मारण्याचे आदेश काढा. बिबट्या मेल्याशिवाय आम्ही इथलं आंदोलन मोडणार नाही. भले तुम्ही आमच्यावर केसेस दाखल करा, आमचं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने आहे. तुम्ही जर आमच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला तर याला गालबोट लागल. तेव्हा तुम्ही आम्हाला शांततेत आंदोलन करून द्या, आमच्या भावना समजून घ्या. ही घटना पहिली नाही आहे, या तालुक्यातली, म्हणजे तालुक्याचा तो विषय लांबचा आहे, ही आमच्या परिसरातली जवळजवळ 25वी घटना आहे. आम्हाला काम करणं मुश्किल झालं आहे. इकडून तिकडून पाऊस उघडला आहे, कसं तरी हातातोंडाशी आलेलं पीक आम्हाला तयार करायचं आहे तर रानात कोणी जायला तयार नाही, एवढी दहशत झाली. शाळेत मुलं जायला तयार नाही, शाळेत पोरगं घराच्या बाहेर निघत नाही का, एवढी दहशत त्या बिबट्याची झालेली आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी कसं लक्ष द्यायचं? आम्ही कामं करायचे, पोरांवर लक्ष द्यायचे का पोरं शाळेत सोडायचे का रानात नेलेल्या मजुरावर लक्ष द्यायचं? आम्ही काय काय काम करायचं?
एक मागणी जी आहे, पकडण्यापेक्षा त्याला ठार मारावं.
खरं तर आता ही दुसरी घटना याच परिसरात आहे, म्हणजे 5 किलोमीटरच्या परिसरामध्ये. तर आता जे वन विभागाचे अधिकारी आलेले, काय तुम्हाला वाटतं हे खरोखर या बिबट्याला ठार करण्याचे आदेश राज्य सरकार दिल आणि या बिबट्याचा बंदोबस्त होईल?
आता जिल्हा अधिकारी सांग त्यांचं असं बोलण्यात आलेलं आहे, त्यांचा पण फोन आलेला होता का आम्ही ती प्रोसेसमध्ये राहते आणि ॲक्शनमध्ये मोड यायला पाहिजे. जी घटना आज जी घडली ती खूप दुर्दैवी आहे सर. तो बिबट्या आजही इथं बसलेला आहे, त्या बिबट्याचा त्यांनी जागेवर शूटआउट करून इथं जास्त आणलं पाहिजे. हे जे आंदोलन चालू आहे एकदम शांततेला कुठल्या प्रकारचं गालबोट लागणार नाही. जुन्नरसारख्या पिंपरखेडसारख्या गावामध्ये जर बिबट्या 2 तासात मरू शकतो तर इथं आज 4 तास झाले आंदोलन चालू आहे, इथं का मरू शकत नाही? मग याला जबाबदार कोण? प्रशासन जबाबदार आहे ना.
प्रशासन यासाठी जबाबदार आहे. आणि तुम्ही मागे पण आंदोलन केलं ज्यावेळेस चिमुकलीचा मृत्यू झाला, आत्ता या आंदोलन करण्याची वेळ आली, मग वन विभागात इथं अधिकारी देखील नाही आहेत, प्रभारी अधिकारी काम पाहत आहे, कसं मग हे सगळं जे वातावरण आहे ते निवळणार?
सर, आज 5वा दिवस आहे त्या मुलीला जाऊन, मग आम्ही त्याच दुःखात आहे आणि आज परत दुसरी घटना घडली. त्यांना मागच्या वेळेसही सांगितलं होतं अधिकाऱ्यांना की त्या बिबट्याला मारा, बिबट्याला मारा, पण कुणी ऐकलं नाही. मग या अधिकाऱ्यांना गुन्हा का दाखल करू नये? या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करा, कारण की यांच्या हलगर्जीपणामुळं आज एक महिलाचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यावर 302चा गुन्हा दाखल करा, हीच आमची आता विनंती आहे.
वन अधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करावा अशी या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. आणि इथूनच थोड्याशा अंतरावर जर बघितलं तर जी घटना सकाळी घडलेली आहे त्या ठिकाणी आता वन विभागाचे कर्मचारी त्या बिबट्याचा शोध घेत आहेत आणि माहिती देखील अशी प्राप्त होते की वन विभागाच्या वरिष्ठ पातळीवरून हालचाली सुरू झालेल्या आहे आणि हा नरभक्षक बिबट्या आहे, त्याला ठार मारण्यासाठी आता प्रशासनाकडून प्रयत्न केले जातात. मात्र ग्रामस्थ जे आहेत ते अद्यापही आपल्या आंदोलनावर ठाम आहे. त्यामुळे जी वाहतूक कोंडी झाली त्यामुळे अनेक शालेय विद्यार्थी आहेत, त्यासोबत जड वाहतूक करणारी वाहन आहे, बसेस आहेत, या देखील यामध्ये अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Manoj Gadekar, TV9 Marathi, Kopargaon, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.